आंदोलनाचा आणि एकंदरीत मराठा मतांचा काय परिणाम जाणवला, काय स्थिती आहे?
आणि मी आता नाही आहे त्याच्यात, मी निवडणुकीत नाही आहे, मी कोणाचा प्रचारही केला नाही, कोणाला निवडून आणा म्हणलो नाही, कोणाला काय म्हणते त्याला महायुतीला पाठिंबा नव्हता ना महाविकास आघाडीला होता ना कुठल्या राज्यातल्या अपक्षाला होता, मी नव्हतं. फक्त एक सांगितलं बुवा समाजाला पाडा, कारण त्याच्यात लय मोठी ताकद आहे, कारण मी नाहीच आहे त्या प्रक्रियेत.
पाडा म्हणला तसं काही दिसतंय का, जाणवतंय का?
तुम्ही
कळणाऱ्याला कळालंय
बरंच राजकीय विश्लेषक बरंच काही सांगायला लागले, तुम्हाला कळलं असेल काहीतरी.
नाही, आता मी त्या प्रक्रियेत नाही म्हणल्याच्या नंतर
नाही नाही तुमची भूमिका जरी असली तरी काहीतरी तुमच्या समोर दिसलं असेल ना, मराठी काय केले.
दिसतंय काहीतरी वेगळं सांगायला लागलं. पाडायला लागले, पाडा म्हणला तुम्ही पडायला लागले का बऱ्याच?
बघा, हा बघा दादा, एक मात्र झालंय, मोदी साहेब कधीच इतक्या वेळेस महाराष्ट्रात आले नव्हते. मोदी साहेब सध्या महाराष्ट्रातच आहेत, झोपायलाच इथं येते, गोधाड्या गाधाड्या आणल्या सात आठ त्यांनी इथंच झोपते आणि इथं सकाळी सुरू लगेच. म्हणजे हे मराठ्यांच्या याला डर म्हणतात. दुसरं, मोदी साहेब कधीच मीडियाच्या समोर आले नाहीत दहा वर्ष, आता एक एक घंटा व्यासपीठावरच बोलते ते. तिसरं, त्यांनी स्वतःच्या पक्षाचा प्र चिन्हाचा प्रचार सोडून दुसऱ्याचा कधीच केलेला नाही. यावेळेस ते कोणाचा पण करतात. हे त्यांच्यावरती वेळ फक्त भाजपाच्या काही स्थानिक इथल्या चार पाच महाराष्ट्रातल्या भाजपाच्या नेत्यामुळे आली की त्यांच्यात प्रचंड मराठ्यांविषयी, दलितांविषयी, मुस्लिमांविषयी, बारा बलुतेदारविषयी खूप द्वेष आहे. त्याचं कारण सांगतो मी, धनगर बांधवांचा आरक्षणाचा एस टी मधला विषय, त्यांनी सांगितलं एस सी एस टी ते ओबीसीला धक्का लागू देणार नाही, म्हणजे धनगर बांधवांचा सुद्धा कार्यक्रम केला यांनी. त्याचा अर्थ असा होतो, मग धनगर बांधवांनी तरी का पळावं, अशी आता कुजबूज गोरगरीब धनगर बांधवा सुरू झाली कालपासून.
नाही, आता निवडणूक संपले, आता नावं सांगायला हरकत नाही, कोण आहेत ते चार पाच नेते?
नाही नाही, हे काय फडणवीस साहेबच ना, फडणवीस साहेब आहे ते तेरे नाम एक आहे, ते चंद्रकांत दादा पाटील, ते आपल्या इकडे असतात बघा, वगळीला वाड्याला खेकडे असते, तसा भांग पाडीत आहे. माया मागं लागायची काही गरज होती त्याला? मी त्याला काही बोललो का? त्या दिवशी ते माया मागं लागलं, घेणं देणं काही गरज नसताना. आणि फडणवीस साहेबांनी खरं सांगतो मी, हे द्वेष सोडून द्यायला पाहिजे. आम्ही भाजपाच्या विरोधात कधी नव्हतो, असण्याचं कारण नाही. त्यांनी मराठ्यांचा द्वेष सोडून द्यावा. आई बहिणीवरती हल्ले केले, परत त्यांच्यावर केसेस केल्या, लाखो पोरांवरती केसेस केल्यात, लाखो पोरांवरती केसेस केल्यात, महिला तडीपार केल्यात. आणि तो तेरे नाम म्हणतो, ते कोल्हापूरचा तो गचपाण्या, तो म्हणतो दहा टक्के आरक्षण दिलंय, मी गैरसमज करतो मी. आणि ते काय म्हणतंय परत, मी मला मागितलं होतं, मला मला एकट्याला, ते म्हणतंय मला एकट्याला त्यांनी मागितलं होतं, मला म्हणजे मी मागितलं होतं, मला प्रमाणपत्र द्या, आणि दिलं नाही म्हणून मी मराठवाड्याला मागितलं, आणि मराठवाड्याला दिलं नाही म्हणून राज्याला मागितलं. अरे काय येडं गोळा करून आणलं काय कुठून ते गचपाने कचरा धड सडा बी धड काही कुठं टाकताय नसला कचरा. फडणवीस साहेबांनी हा बघ असले संभळलेले आहेत आणि मोदी साहेबावर वेळ आली. मोदी साहेब महाराष्ट्रात इतक्या वेळेस आले नव्हते, नुसत्या सोलापूर जिल्ह्यात तीन सभा झाल्यात भाऊ त्यांच्या, इतकी फजिती चालली त्यांची. हे गावा घ्या असली, मी त्याच्या वाटा गेलो नाही, काही नाही तर माझ्या वाटा गेलं. हा, फडणवीस साहेबाला एक मार्क द्यावा लागतील, कारण ते दिले पाहिजेत की परवा कुठंतरी दोन चार दिवसापूर्वी त्यांची प्रेस झाली, त्यांनी मान्य केलं की जरांगे पाटील कोणत्याच पक्षाला पाठिंबा दिलेला नाहीये, ते खरं बोलले जिंदगीत, त्याबद्दल त्यांना मार्क आहेत. आणि दुसरे जे मराठ्यांच्या विरोधात लय आरडत होते ओबीसीचे नेते, त्यांना घरी बसलं. या दोन कामाबद्दल मात्र त्यांना मार्क द्यावा लागते, शंभर टक्के द्यावा लागते, कारण ते खरं बोलले, खरं काम केलं.
आता आता नाशिक आहे, मग नाशिकचं मैदान आहे येणाऱ्या.
ते तर आहेच, पण आता मी कुणालाच पाठिंबा नाही म्हणल्यावर जाऊ तरी कशाला.
तुम्ही असं म्हणत आहात पण तुमचा इम्पॅक्ट दिसला असं दुसऱ्या बाजूने म्हणतायत, म्हणून मोदींना सभा घ्या. म्हणजे हा जरांगे इम्पॅक्ट, जरांगे फॅक्टर दिसून आला का लोकसभेमध्ये?
अरे दादा, मी काय चुकीचं करतोय? हे बघा, नोकरदारात आमच्या भरती वाढा ना, त्यांची पदोन्नती होत नाही, दहा टक्के दिलं, पोरांच्या कामाला नाही आलं. मग काही नेत्यांनी भाजपाच्या, काही म्हणतो मी तुम्हाला जिल्हा लेवलच्या बरं का, त्यांनी लोकांना आव्हान केलं काम करा म्हणून, पण भाजपातला जो गोरगरीब मराठा मतदार आहे त्यांचा, त्यांच्या सोबत आहे, त्यांच्या पक्षाबरोबर आहे आणि त्यांच्या पक्षात पण आहे. त्यांच्याच भाजपातल्या मराठ्यांना सामान्याला असं वाटायला लागलं की दहा टक्के दिले, भरत्या थांबल्यात, पोरांच्या कामाला याय नाही, मग यांच्या बाजूला का राहायचं? त्यांनी दहा टक्के द्यायचं होतं तर खरं द्यायला पाहिजे होतं. जरी चार दोन नेते तिकडे गेले म्हणजे मराठा समाज नाही, आम्ही ते तीन टक्के सोडूनच दिलेत आता शंभर टक्के मराठ्यांपैकी, कारण सगळ्यांना कळतंय की आपल्या लेकराचं वाटलं आणि मी काय वाईट करतोय, सगळ्या मराठ्यांचं कल्याण व्हावं म्हणून मी लढतोय. मी दुश्मनी कोणासाठी अंगावर घेतली? सगळ्या मराठ्यांसाठी.
तुमचा प्रश्न असा आहे की आता विधानसभेला तुम्ही या- यापूर्वीच्या संदर्भात सांगितलेलं आहे, विधानसभेला मराठा समाज गणित बिघडवणार.
गणित नाही बिघडवणार त्यांचं, त्यांना येऊनच देणार नाही. गणित बिघडायचा काय संबंध आहे? मैदानातच मी राहणार आहे. जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच आहे हो कायदा जर पारित नाही केला तर मी मात्र मैदानात जाणार आहे. पण दिले तर राजकारण माझा मार्ग नाही. देवेंद्र फडणवीस साहेबाला, शिंदे साहेबाला माझं सांगणं आहे की तुम्ही आमचा हा आहे ते हक्काचं द्या, तुम्ही गुन्हे मागे घेऊ म्हणले होते ते घ्या, आम्हाला राजकारणात यायचं नाही. पण जर नाही केलं तर मग मात्र दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही निवडणूक लढवणार आहेत. मी नाही राजकारणात राहणार, पण गोरगरीब मला देणारा बनवणारे.